Please welcome on stage Ashish Pawar आणि सुनील तावडे.
ए हड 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 हड, ए हड हड, ए हड ना, ए हड ना, हड तुशू. मॉल झाले मालामाल, गिरण्याला बसलंय टाळ. मॉल झाले मालामाल, गिरण्याला बसलंय टाळ. सगळीकडे पसरलंय माझ्या कवितांचं जाळ.
मी हाय कोली सोरील्या जाली मी मुंबईच्या किनारी. हाणल्या त्यानी नि मारल्या त्यानी नि हिरोनी पळाली. मी हाय कोली सोरील्या जाली हे मुंबईच्या किनारी. हाणल्या त्यानी नि मारल्या त्यानी नि हिरोनी पळाली.
रे बाला भाऊजा, ए इकडून हेलिकॉप्टर जाताना पाहिलं का तू? असं फार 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 असं उरत जाताना पाहिलं तू?
हेलिकॉप्टर कशाला उडवतोस माझी टर?
का बोलला रे तू? का बोलला का बोलला तू? अरे माझ्या हिरोईनला पळून घेऊन गेलं माहित आहे तुला? जाम भारी एकदम बोल. अरे मला असं मारला, मला असं हाणला, तुला सांगतो हे कपडे घालायच्या आधी ते हिरोईनला हेलिकॉप्टर मध्ये घेऊन गेले आणि उरत घेऊन गेले. बोल
नाही पाहिलं मी विमान, नाही पाहिलं हेलिकॉप्टर. नाही पाहिलं मी विमान, नाही पाहिलं हेलिकॉप्टर. कंटाळवाणा डेली सोपला मिळेल का कधी लाफ्टर?
का बोलला तू? अरे क होतंय का तुला?
मला ना मला ना कविता होतात.
इची बहिणी तिच्या.
हे लोकांना पोरा होतात, हे ब्लॉक तर उलट्या होतात, अरे कसले कसले रोग होतात, तुला कविता होतात म्हणजे काय रे भाऊज्या?
पोटात अशा कळा येतात, पोटात अशा कळा येतात, हातपायांना थरथर लागते, हातपायांना थरथर लागते. अशा वातावरणात कवितेची डिलिव्हरी होते. कशी वाटली?
माझ्या डोसक्यात तू उतरवू नकोस, आधी सांगतो. ते हेलिकॉप्टर पाहिलं का ते सांग, ते असं फारफार फारफार करत गेलं का?
गप्प बस रे तुझ्या.
का बोलला का बोलला तू? असं पोकल बांबू असा घे. अरे नाही नाही, असा डोक्यात घालीन.
कविता आहे हो, कविता आहे. गप्प बस रे, तुझ्या अवतीभोवती किती गवत माजलंय. गप्प बस रे, तुझ्या अवतीभोवती किती गवत माजलंय. छाटून टाकते घेऊन मोठी कातर, छाटून टाकते घेऊन मोठी कातर. तुझ्या बापान तरी घातलं होतं का स्पोर्ट्स शूज वर धोतर? कशी वाटली?
अरे धोत्र्या, ये बघ ये, अरे तुझा का प्रॉब्लेम का तुझा? हे बघ मी स्पायडरमॅन आहे, स्पायडरमॅन. असा झाला सोरीन ना तुझ्यावर असा, हे बघ असा पुचक, असा पुचक, असा खालून पुचक, असा सोरीन ना झाला असा. अरे टाक.
चपलेने मारीन.
हे बघ ये, असा माशासारखा आरक्षील असा आतमध्ये आणि असा तडफडशील असा, असा थरफरशील तू.
कविता आहे हो. चपलेने मारीन तो किडा, चपलेने मारीन तो किडा जो सतत वळवळतोय. आमच्या घरात पाणी तुंबलंय, बहुतेक शेजाऱ्यांचा नळ गळतोय. कशी वाटली? सामाजिक नाही आहे, दैनंदिन समस्येवर आहे.
हे बघ ये, तुझी ती दैनंदिन दिन दिन समस्या आहे ना, ती अशी गेली खड्ड्यात. बोल कर कर झाला की मला
अहो समस्या खड्ड्यात घालतोय.
तुला पण तसाच घालेन मी खड्ड्यात. आता हे का करतो तू?
माझी सवय आहे ती.
अरे एक तर मला टेन्शन आलं, माझी हिरोईन गेली पळाली माहितीये.
हिरोईन गेली उडत हेलिकॉप्टर मधून, हिरोईन गेली उडत हेलिकॉप्टर मधून. मुलं कशी लवकर उठतील रात्री इंग्लिश पिक्चर बघून.
ही सामाजिक कौटुंबिक समस्येवर आहे.
तुझा काय काय कौटुंबिक आहे ना ते मला बघितलंच पाहिजे आता एकदा. अरे क बोलतो तू, का पागल झाला का रे?
तुझं खानदान पागल झालंय.
याच्या तर माझा डोका फिरवू नको.
अहो कविता आहे हो ही.
ही पण कविता आहे.
तुझं खानदान पागल झालंय जातीसाठी माती खाऊन. मग मला सांग, हत्ती कसा जगेल तलवारीची पाती खाऊन? ही जरा वेगळी आहे नाही?
अरे हा माणूसच वेगळा आहे. ए भाऊजा, ए भाऊजा, मी जातो उरत जातो बाबा.
असा नको उडू, असा नको उडू, चल जाऊन नव कवितेला भिडू.
नव कविता जल्ला ही काय नवीन भानगड आहे रे आता?
गाजतायत माझ्या कविता सांगलीपासून सातारा, कवितांच्या हँगओव्हरवर नव कवितांचा उतारा. ऐका. गप बस रे मुर्द्या, तुझा मुर्दा निजीवला तो
आणि हे काय रे भाऊजा, हा कवरा थोडा थोडा वाजवतो, जरा वाजव मोठा वाजव. तुमच्यात मेन कोण आहे रे? नाही एक फिमेल आहे ते मला कळलं, पण मेन कोण आहे तुमच्यात? हा आपला कवापासून ते वाजवते ते पितलीची भांडी, ते बरोबर परात पण आणले बघ त्यांनी, आणि तो आपला खाजवते तिकडे.
आणि तो पेटीवाला लाजवते तिकडे.
केवढा लाजला बघ तू. आला मोठा जाम भारी एकदम. हा कोण रे?
ए भाऊजा,
आम्ही
कित्येक दिवस तुला शोधतोय,
का रे मला सारखं सारखं शोधतो तू?
कित्येक दिवस तुला शोधतोय. ही कविता आहे हो.
त्याला इथे पण कविता आहे.
कित्येक दिवस तुला शोधतोय, पण तुझ्या काळजात उठलाय जाळ, जो भासतोय स्पायडरमॅन, ज्याच्या जन्माच्या वेळी त्याच्या आई वडिलांनी जागतिक बँकेचं घेतलं होतं कर्ज, जे आता कसं फेडणार? अशा या जीव घेण्या परिस्थितीत, अशा या जीव घेण्या परिस्थितीत एकच बिकट प्रश्न उभा राहिलाय, अकरावीचा रिझल्ट लागणार कधी? कशी वाटली?
अरे हा काय माणूस आहे? अरे माझ्या मेंदूची जाली अशी कुरतडली अशी.
अरे माझ्या डोक्याची कलई झाली.
डोक्याची कलई आणखीन हवी आहे का कवितेची मलई?
ये बाबा नाही झेपणार, नाही झेपणार, बोल जाम भारी एकदम नाही झेपणार.
ए भावजा, झेपेल रे झेपेल. तू ट्रेन मधनं नको जाऊ, तिथे कुणीतरी तुला चेपेल. क बोलतो बोल.
अरे मला कोणीतरी वाचवा. ए मोगली, ए फॅटम, ए बाला सुप्रिया, अरे मला वाचव.
ए भावजा, कशाला वाचतोस? बकुळीच्या झाडाखाली गौऱ्या कशाला थापतोस? आता बोल की राव.
अरे आता मला सहन होत नाही, मी सांगतो पण येत नाही रे बाबा.
घेतला वसा कसा मोडणार, घेतला वसा कसा मोडणार? मी डॉबरमनला नाही सोडलं तर स्पायडरमनला काय सोडणार?